नमस्कार, स्वाद आस्वादमध्ये स्वागत आहे तुमचं. पिकलेली केळी खाल्ल्यानंतर तुम्ही त्या सालीचं काय करतात, फेकून देत असाल ना? तर आपल्याला ती साल फेकायची नाही, तर त्यापासून छान अशी चविष्ट भाजी करायची आहे. केळीच्या सालपासून भाजी कशी करायची ती नक्की बघा. नवीनच आलेला असाल माझ्या चॅनलवर, माझं चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तसेच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल बटन ऑन करून द्या, व्हिडिओला लाईक, कमेंट व शेअरही नक्की करा. चला मग आता किचनमध्ये जाऊया केळीचे सालची भाजी बनवण्यासाठी. पिकलेल्या केळीच्या सालपासून आपल्याला भाजी बनवायची आहे. तर ही पिकलेले केळे घेतलेले आहेत. आता आपण ह्या पिकलेल्या केळीचे साल काढून घेऊ आणि केळं हे वेगळं करून घेऊ. केळं आपल्याला खाता येईल नंतर. सर्वच केळीचे आपण साल काढून घेणार आहोत आणि केळं हे वेगळं करून घेणार आहोत. आता आपण ही केळीची साल 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत. केळी पिकवण्यासाठी केमिकल वापरलं जाऊ शकतं, त्यामुळे ह्या केळीच्या सालला आपल्याला 2-3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आता आपल्याला काळी पडलेली साल आणि देठं वगैरे काढून घ्यायचे आहेत आणि केळीची साल कापून घ्यायची आहे. जशी आपण भाजी कापतो त्याप्रमाणे केळीची साल कापून घ्यायची आणि केळीची साल ही शिजेल इतपत आपल्याला पाणी घालायचं आहे आणि शिजवून घ्यायची आहे. आपल्याला ही भाजी कोरडी करायची आहे, त्यानुसार आपल्याला पाणी घालायचं आहे. आपण केळीची साल शिजवून घेतलेली आहे. आता इतर मसाले बघूया. एक मोठा कांदा व 2-3 लसूणच्या पाकळ्या आपण चिरून घेतलेल्या आहेत. एक मोठा टमाटा आपल्याला चिरून घ्यायचा आहे. ही लसूण घालून आपण शेंगदाण्याची चटणी बनवलेली आहे. ही शेंगदाण्याची चटणी आपण 1 वाटी घेतलेली आहे. त्यात मिरची तुमच्या टेस्टनुसार घाला. 1 टेबलस्पून धना पावडर, अर्धा टेबलस्पून गरम मसाला, अर्धा टेबलस्पून मोहरी घेतलेली आहे, 1 टेबलस्पून जिरे घेतलेले आहे. चवीनुसार हळद मीठ घ्या. चला मग आता पुढची प्रोसेस बघूया. तापलेल्या तेलामध्ये आपण मोहरी टाकून घेऊ, जिरे टाकून घेऊ. जिरे व मोहरी छान तळतळल्यानंतर चिरलेला कांदा व लसूण टाकून घेऊ, चिरलेला टमाटाही टाकून घेऊ. आता छानपैकी आपल्याला फोडणी बसू द्यायची आहे आणि ह्या सर्व वस्तू आपल्याला शिजवून घ्यायच्या आहेत फोडणीमध्ये. मस्तपैकी फोडणी बसल्यानंतर धना पावडर टाकून घेऊ, गरम मसाला टाकून घेऊ, चवीनुसार हळद मीठही टाकून घेऊ आणि शेंगदाण्याची चटणीही टाकून घेऊ. आता या सर्व मसाल्याला आपल्याला छानपैकी फोडणी बसू द्यायची आहे. सर्व मसाल्यांना फोडणी बसल्यानंतर आपण शिजवून ठेवलेली केळीची साली घालून घ्यायची आहे. आता व्यवस्थित मिक्स करून घेऊ. ही केळीची साल आपण शिजवून घेतलेली होती, त्यामुळे ही भाजी लगेच तयार होते. तर मग आजपासून केळी खाल्ल्यानंतर साल फेकून देण्याची गरज नाही, तर त्यापासून आपल्याला छानपैकी चविष्ट अशी भाजी बनवता येऊ शकते. केळीची सालची भाजी नक्कीच बनवून खा आणि कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा मला. आणि नवीनच आलेल्या असाल चॅनलवर तर अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल बटन ऑन करून द्या. फेसबुकवर हा व्हिडिओ बघत असाल तर फॉलो नक्की करा, म्हणजे तुम्हाला प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन मिळत राहील. व्हिडिओला लाईक करून द्या, छानशी कमेंट करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ इतरांना शेअर करायचा वाटला तर शेअरही नक्की करा. चला मग आता भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वतःच्या कुटुंबियाचीही काळजी घ्या. पुढच्या रेसिपीपर्यंत नमस्कार.